30 रुपयाला.
छान भेटली ना?
हम्म.
हे बघा, घरात खूप थंडी वाजत होती, तर आम्ही आता टेरेसवर आलोय. मस्त मेथीची भाजी खुडतोय उन्हात बसून.
राम राम. Shobha Kale YouTube चॅनलमध्ये ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? चांगले आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. मेथीची भाजी वरती पुढे आली. काल दिवसभर खूप थकले मी. सकाळी 12ला गेलेले होते, तर तुम्हाला मी सांगते, रात्री तिथून 8ला आलो आम्ही, तिथून 7ला निघालो, घरी 8ला आलो. दुकानामध्ये आल्यावर दुकानात परत माल टाकायला जागा केली, कांदे भरले. त्याच्यानंतर तुम्हाला मी सांगते, मग माल खाली करून घेतला. मग दुकानातून येता येता 10 वाजले. तर वैशू होती घरी, मग तिनं स्वयंपाक करून ठेवलेला होता. तिला म्हटलं होतं नको करू काय स्वयंपाक वगैरे, पण मग तिनं केला. तर मैत्रिणींनो, मेथीची भाजी ना खूप छान भेटली. तर मला खूप मोह मेथीच्या भाजीचा, मला मेथीची भाजी खूप आवडते. मग मी तिथं ना टायराच्या, आमच्या गाडीचं टायरची हवा गेलेली होती, मग त्या टायराच्या हवा काढायला गेलो. त्या दुकानापाशीच शेतकरी बसलेले होते. काय घेऊन बसलेले? कोथिंबीर, मेथीची भाजी आणि कांद्याची भाजी घेऊन बसलेला होता एक शेतकरी बिचारा पोरगा. मग त्याने, मी विचारलं त्याला कितीला दिली, तो म्हणे 30 रुपयाला. मग मी घेतली. मग कांद्याची भाजी पण घ्यायची होती मला, पण कांद्याची भाजी ना खूप मोठी होती अशी एवढी. तर त्याला म्हटलं दादा एवढी आम्हाला जास्त होईल, म्हणजे घरात दोघं तिघंच आहे ना आम्ही खाणारे, तर त्याच्यामुळे मग त्याला म्हटलं अर्धी करून देतो का? तर त्याने ना अर्धी करून दिली नाही मला. तर
हा इकडे काय चाललं?
मैत्रिणींनो, आता आपल्याला मेथीची भाजी करायची आहे.
हा ये.
मुगाची डाळ टाकून करायची. मी मुगाची डाळ टाकून करीत राहते. मुगाची डाळ मस्त छान शेंगदाण्याचं कूट, जिरं टाकायची, लसूण हिरवी मिरची कुटून टाकायची. खूप भारी होती अशी. दीपकला तर खूप आवडती अशी मेथीची भाजी. तर आज उशीर झाला. आज काय आता इतके कामं दिवसभर काल उभे उभी होते, तर त्याच्यामुळे आज खूप थकवा आला होता. पण थकवा आला तरी कसं हो, आपल्याला काही कामं चुकतं का सांगा बरं? करावंच लागतं. आणि गृहिणी म्हटलं का सगळे कामं घरातले करावंच लागते. तर घाई करून जमत नाही. मग म्हटलं आता दोन्ही तिन्ही कामं होतील, वरती भाजी कुंड होईल, तुम्हाला मी सांगते, सूर्याला पाणी घालणं होईल, चिमण्यांना दाणे टाकत राहते, आणि ते दाणे बी टाकणे होतील. मग म्हणून म्हटलं आता वैशूला चल तुला वर यायचं का? मग ती आली, बसलोय मस्त छान उन्हात निवांत बसू म्हटलं आता थोडंसं ना तुमच्या संग गप्पा मारू. तुमचं काय चाललं?
छान चाललंय ना? छानच जायला पाहिजे सगळ्यांचं. मेथीची भाजी कशी वाटली मला सांगा ना तुम्ही. छान आहे ना? खरंच छान भेटली आणि ताजी ताजी फ्रेश फ्रेश मेथीची भाजी केली का तर
अ? तुम्हाला काढायची आहे का?
कुठले पण जाते चांगली.
व्हिडिओ चालू इकडे. व्हिडिओ तिकडे चालू, इकडे ना. नाही हो, तिकडून दिसत.
आणि असं त्याच्यामुळे ना
नाही दिसत. बॅक कॅमेरा केलाय.
बाळाच्या मम्मीला घेतलं मधी.
मेथीची भाजी ना, मेथीची भाजी हिरवी हिरवी. काय चाललंय हो तुमचं? इकडून तिकडं, तिकडून इकडं, तिकडे या, इथे इथे तुम्ही इथे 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 या ना. हो, इकडे एक एक मिनिट इथे या. नंतर काढा ते दाढी मिशा.
ते नको देऊ बाई. कोणतं करायचंय?
कुठं आलं का नाही कोणी?
मग 14 जण आले ना.
किती हाय करता? हाय, कोण कोण आहे? नाव नाव तर सांग मला.
नाव नाही दिसत आहे.
मैत्रिणींना, मित्रांनो, भावांना, बहिणीने कॅमेरा धरलाय, मोबाईल धरलेला आहे. हा, आणि दुसरी गोष्ट सांगायची मला तुम्हाला, हा मोबाईल घेतला मी फक्त आणि फक्त आपल्या यूट्यूब चॅनलसाठीच घेतलेला आहे. तुम्हाला क्लिअर दिसायसाठी, व्हिडिओ माझे क्लिअर यायसाठी. आणि चालू आहे आपलं, आता होईल आपलं सबस्क्राईब भरपूर होत आले, तर वाढत आहे हळूहळू. आणि ज्यांनी बी सबस्क्राईब केले.